सायगाव तालुका चाळीसगाव इथले ग्रामपंचायतमध्ये सन 2016 2019 दरम्यान झालेल्या राष्ट्रीय पेयजल योजनेअंतर्गत झालेल्या भ्रष्टाचाराबाबत शासनानं चौकशी समिती स्थापन करून सखोल चौकशी करून योग्य तो न्याय गावकरी तसंच उपोषणकर्त्या दोघा भूमिपुत्रांना न्याय मिळणं अपेक्षित होतं. पण गेंड्याच्या कातडीच्या लोकांचा राजकीय दबावापोटी शासन दरबारी खोटा वचक दाखवून उपोषण उधळून लावण्याचं केवळ वाना प्रकार दिसत आहे. तरी शासनानं योग्य ती कार्यवाही करावी असा सूर गावातील नागरिकांचा आहे. म्हणून योग्य दखल घेऊन शासनानं चौकशी समिती गठीत करावी तसंच जनतेस न्याय द्यावा व सन 2020 2025च्या काळातील ग्राम अधिकारी व सरपंच उपसरपंच यांनी पण लक्ष देण्याची गरज आहे. तसं काहीच होताना दिसत नाही. सायगाव ग्रामपंचायत राष्ट्रीय ग्रामीण पेयजल योजनेअंतर्गत नळ पाणी पुरवठा योजनेच्या कामात साईभूमी कॉन्ट्रॅक्टर चाळीसगाव आणि ग्राम आरोग्य पोषण व पाणी पुरवठा स्वच्छता समितीनं सन 2015 ते 2019मध्ये समिती वॉटर फिल्टरचे निकृष्ट दर्जाचं काम करून परस्पर मागील ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच, सदस्य यांनी आपल्या नातेवाईकांच्या नावे चेकद्वारे परस्पर कोणतंही काम न करता पैसे गडप केले. सदर ग्राम आरोग्य पोषण व पाणीपुरवठा स्वच्छता समितीनं हडप केलेली रक्कम वसूल करून दोषींवर अध्यक्ष, सचिव यांच्यावर कार्यवाही होण्यासाठी 26 तारखेपासून उपोषणास सायगाव ग्रामपंचायतीसमोर आमरण उपोषण सुरू केलं आहे. Deepak Jam, Chalisgaon speed news, Chalisgaon.